मंडळी, एका झाडाची किंमत किती असते? हजार, लाख? पण जर एखाद्या झाडाची किंमत थेट पाच कोटी रुपये असेल तर? आणि जर त्याच झाडासाठी एक चौऱ्याण्णव वर्षाचा शेतकरी न्याय मंदिरात आठ वर्ष संघर्ष करत असेल तर? होय, ही आहे एका रक्तचंदनाच्या झाडाची कथा आणि त्या झाडाच्या न्यायासाठी लढणाऱ्या एका झपाटलेल्या शेतकऱ्याची गोष्ट. आता मी जरी याला गोष्टी रूपाने तुम्हाला सांगत असले तरी ही एक महत्त्वाची घटना आहे जी नुकतीच घडली आहे. रक्तचंदनाच्या एका शंभर वर्ष जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागलेत. कारण महाराष्ट्राच्या एका शेतकऱ्यानं रेल्वे विरोधात टाकलेला खटला त्यानं जिंकला आणि एका दिवसात शेतकरी मालामाल झाला, फक्त एका रक्तचंदनाच्या झाडामुळं. इथं विषय पैशाचा नाहीच, तर त्या झाडाचा आहे. म्हणून ही नेमकी घटना काय आहे, कोण आहेत हे शेतकरी, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, त्या शेतकऱ्याला एक कोटी रुपये मिळालेत, पण ही फक्त सुरुवात आहे. महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यात पुसद तालुक्यातला खर्शी नावाच्या एका छोट्याशा गावात राहणारे चौऱ्याण्णव वर्षांचे KeshavShinde आणि त्यांची पाच मुलं असं एक सामान्य शेतकरी कुटुंब. त्यांच्या शेतातली दोन पूर्णांक एकोणतीस हेक्टर जमीन वर्धा यवतमाळ पुसद नांदेड या रेल्वे प्रकल्पासाठी संपादित झाली आणि त्यांच्या आयुष्याचा पटच बदलला. रेल्वे प्रशासनानं त्यांना फळबाग, विहीर अशा गोष्टींचा मोबदला दिला, पण त्यांच्या शेतात उभ्या असलेल्या एकाच रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला मात्र नाकारला गेला. केवळ नाकारला नाही तर या झाडाचं अस्तित्वही प्रशासनाने दुर्लक्षित केलं. पण खरं चित्र तेव्हाच समोर आलं जेव्हा रेल्वेचे काही कर्मचारी, जे मूळ आंध्र प्रदेशातून आलेले होते, त्यांनी शिंदे कुटुंबाला सांगितलं की तुमच्या शेतात उभं असलेलं झाड हे रक्तचंदन आहे. सुरुवातीला या गोष्टीवर त्यांचा विश्वास बसला नाही, पण यूट्यूबवर व्हिडिओ बघून स्थानिक तज्ज्ञांकडून सल्ला घेतल्यावर त्यांना खात्री पटली की हे झाड साधं नाही, हे आहे लाल चंदन म्हणजेच रेड सँडर्स. आता रक्तचंदन म्हणजे काय हा प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण आता हे झाड खूप दुर्मिळ आढळतं. त्यामुळं आजच्या पिढीला तर या झाडांबद्दल काहीच माहीत नाही. तर हे झाड भारतात फारच दुर्मिळ मानलं जातं. याचा मूळ उगम मुख्यतः आंध्र प्रदेशच्या शेषाचलम पर्वतरांगात आहे. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. हे झाड सावकाश वाढतं, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. याच्या लाकडाला विशिष्ट लालसर रंग आणि भारी घनता असते. त्याची घनता ही पाण्यापेक्षा इतकी जास्त असते की ते इतर लाकडांप्रमाणे पाण्यावर तरंगत नाही, तर थेट बुडतं.
हीच खऱ्या रक्तचंदनाची ओळख असते. याला चीन, जपान, सिंगापूर आणि मध्य पूर्वेतील देशांमध्ये प्रचंड मागणी आहे. चीनमध्ये तर या लाकडाचा वापर शाही फर्निचर, पारंपरिक औषधं आणि आध्यात्मिक वस्तूंसाठी होतो. त्यामुळेच याची किंमत कोट्यावधी रुपयात असते आणि हीच गोष्ट त्याला तस्करांचं लक्ष बनवत आली आहे. केशव शिंदेंच्या शेतातलं हे झाड अंदाजे शंभर वर्ष जुनं आहे आणि शासकीय मानांकनानुसार याची किंमत थेट पाच कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकते. पण प्रशासन याचं मूल्यांकनच करत नव्हतं. दोन हजार चौदा पासून केशव शिंदे आणि त्यांचा मुलगा पंजाब शिंदे, जे आता निवृत्त सरकारी कर्मचारी आहेत, हे दोघं वेगवेगळ्या खात्यांना पत्र लिहित होते, पण एकाही खात्यानं काहीही प्रतिसाद दिला नाही. शेवटी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. फक्त एका वर्षात न्यायालयानं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. कोर्टानं मध्य रेल्वेला तात्पुरता एक कोटी रुपये मोबदला जमा करण्याचे आदेश दिले. यापैकी पन्नास लाख रुपये शिंदे कुटुंबाला देण्यात आले आणि उर्वरित रक्कम मूल्यांकनानंतर निश्चित होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतात रक्तचंदनाच्या झाडावर सरकारनं निर्बंध घातले असून केवळ विशेष परवानगीनेच याची विक्री करता येते. या पार्श्वभूमीवर पाहता शिंदे कुटुंबाचं हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचं आणि ऐतिहासिक ठरतं, कारण त्यांनी फक्त मोबदला मिळवला नाही तर न्यायसंस्थेच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांसाठी एक आदर्श उभा केलाय. सध्या झाड शेतात आहे, रेल्वे लाईनचं काम थांबलं आहे आणि मूल्यांकनानंतर अंतिम निर्णय होणार आहे. शिंदे कुटुंबाला अजूनही भूमिगत पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मिळायचा आहे, पण एका झाडासाठी मिळालेला एक कोटी रुपये मोबदला ही फक्त सुरुवात आहे. रक्तचंदनाचं झाड अजूनही शेतात उभं आहे आणि मूल्यांकनानंतर त्याची किंमत थेट पाच कोटींपर्यंत पोहोचू शकते. पण यातून मिळालेली खरी कमाई आहे सामान्य माणसाच्या आवाजाला मिळालेला न्याय. म्हणूनच पर्यावरणातली संपत्ती, निसर्ग आणि शेतकऱ्यांचं योगदान कधीही दुर्लक्षित करता कामा नये. एका शेतकऱ्याच्या संघर्षाच्या आणि निसर्ग संपत्तीच्या मूल्याची जाणीव करून देणाऱ्या या लढ्याला खरंच सलाम. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. आपण पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगळ्या माहितीसह, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.